मम्मी इथं बनवते मेथीची भाजी. हा, हे शाही जिरा. शाही जिरा माहिती आहे का तुम्हाला? जिरा आणि शाही जिऱ्यामध्ये तुम्हाला फरक समजतो? काय बाबा, एक नंबर ऍक्टर आहे.
या काय? Acting.
Hello guys, welcome to We Bhagat channel. सगळीजणं कमेंट करत असतात, डेली ब्लॉग स्टार्ट करा, इन्स्टा DM करत असतात. काय टाकू रोज रोज काहीच समजत नाही मला. रेसिपीज टाकतं घरात, घरातून बाहेर तर जात नाही जास्त, घरातच असतं. आता पाऊस आला आहे म्हणून तर तसं तर जात असतं नेहमी. बघू आज काय बनवायचं असतं, तुम्हाला दाखवेन नक्की. मम्मी भाजी बनवेल ते तुम्हाला दाखवतो असं आहे. तर नक्की बघा आणि लाईक पण करा व्हिडिओला. नुसतं नुसतं बघत न करू, लाईक पण करत राहा. मी आता चहा बनवायला घेते, दूध गरम करतो, तुम्हाला दाखवतो. दिवसभर इतकं कंटाळा येतं, काय सांगू. घरात जसं ते कॉलेज होतं आधी तर तिथंच जायचं अर्धा दिवस, म्हणून एवढं काही वाटायचं नाही. पण आता कॉलेज संपलं आहे तर एवढा बोर होतं आहे. सकाळच्या रेसिपी दाखवायला आता सध्या मी कधी उठली तर मी दाखवतो. जर मला दाखवायचं असेल, म्हणजे जर रेसिपी बनवायची असेल तरच मी सकाळी उठतो, आणि जर नसेल दाखवायचं तर माझी सकाळ कितीला होतं काय सांगू तुम्हाला, <laughs> कितीला उठतं मी ते. तसं तर मम्मी दुपारचं तर मम्मी आणि वहिनी ते दोघीच करतात. संध्याकाळी मी नाही कधी केला तर मी करतो. चहा तर रेडी आहे आपला आता. आता पप्पाला देतो, पप्पा फ्रेश झालं असेल तर मग मी घेतो थोडंसं आपलं. तर काहीच मी आता इथं पप्पाला पण चहा दिले आणि मी पण चहा घेतला आहे प्यायला थोडासा. कधीतरी पिते मी, हप्त्यातून एकदा, नेहमी नाही पित. तर थोडासा घेतला. पप्पा पण बसले तर चहा प्यायला.
हे आम्ही असंच ते रस खातो, पार्ले रस. कधी कधी बटाटा पण खातो.
कधी कधी.
कधी पार्ले पण खातो बिस्किट.
कधी कधी बिस्किट.
कधी कधी गुड्डे पण खातो.
गाईज, मी आता चहा पिऊन घेतो आणि संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी म्हणजे आताच पनीरची आणि मेथीची भाजी बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवेन मी, आणि चपात्या. मम्मी पण काल आली, 8:30 वाजता आली वाटतं पंढरपूरशी. बॅग पेट्या बिट्या घेऊन, पेट्या नाही बघा, लाडू वगैरे घेऊन आले. तर गाईज, आमचा Chintu आलेला आहे.
Chintu आला?
आला.
तुला काय पण द्या सगळं खाईल तो ना. चिंटी Chintu माझी गुड्डी कुडी. उधर देख, उधर देख, उधर देख. आपण माऊ माऊ
मिक्सरचं भांडा.
मिक्सरचा भांडा मेरे को क्या मालूम. ची ची ची. हाय गाईज. आता गाईज मी आणि Chintu मिळून आम्ही रेसिपी बनवणार आहोत ना. ची तो मांजरीला बघतोय. आमच्या घरात ना लोकल मांजरी येत असतात. आमची कॅट होती ती गेली आम्हाला सोडून, मेली. तर या दोन मांजरी ज्या आहेत लोकल त्या येतात आमच्या घरी, म्हणून आम्हाला आठवण नाही येत. असं काही नाही, आम्हाला आठवण येतं पण या येतात कधी कधी. कसं बघताय बघा वाकून वाकून माऊ. तर गाईज मी चपातीचा पीठ मळून घेतलेलं आहे आणि मी आता इथे घेतले सगळा कापाला, कारण की आपल्याला ग्रेव्ही रेडी करायची याच्यासाठी, पनीरच्या भाजीसाठी. मग ती ग्रेव्ही मी रेडी करते, दाखवतो मी सगळं दाखवतो प्रोसेस मी कशी करते त्या, मग तुम्ही फॉलो करा मला. गाईज मी नंतर टोप घेतले भाजीची ग्रेव्ही बनवता. ग्रेव्ही बनवून घेतो, नंतर मग फक्त पहिले भाजी करतो, नाही तर मग चपात्या लाटून घेतो. आणि मेथीची भाजी बनवायची ती मम्मी बनवेन, दाखवेन तुम्हाला ती रेसिपी मम्मी बनवेन. येतं मला बनवता. आता मी कांदा टाकून घेते याच्यात. टोमॅटो टाकायचा, अद्रक, लसूण, मिरची आणि काजू घेतले. काजू टाकले थोडं, काजू टाकल्यावर ग्रेव्ही अशी जाड जाड होतं. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही मीठ पण टाकू शकता जर लवकर शिजायचं असेल तर. मी नाही टाकत कारण की मला घाई नाही आहे, कधी पण झाला तरी चालेल. तर गाईज जेव्हा सगळं माझं मिक्स करून मॅरिनेट शिजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून फॅनखाली थंड वेस्टवर ठेवेन आणि नंतर याला मिक्सरमध्ये वाटून घेईन. ची दर दर
घे घे.
आमच्या मानकी दर खा खा. त्याला येऊ दिला ना तरी तो लगे आ करून. Chintu दर दर आ आ का एवढा मोठा नको चम्मच दर आ कर आ.
नाही, मोठा आलं.
धर धर गरम आहे. काय काय
पक्का पेरा खाले ना बाबू.
माझा तर तो झाला एक बनवून, थंड होईस्तोवर ठेवली मी. मम्मी इथं बनवते मेथीची भाजी. हा, आता इथं मम्मी टाकते राई, जिरा, जिरा राई तडतड करते. आता त्याच्यात टाकते कांदा. आता मिक्स करून घ्यायचं आहे ब्राऊन होईस्तोवर. हा ब्राऊन झालेला आहे. आता मम्मी याच्यात टाकते टोमॅटो. त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हा लसूण आहे ना, ठेचलेला लसूण.
ठेचलेला लसूण.
वाटण पण घेतेस ना?
हां.
वाटण बनवलंय मम्मीने. याच्यात काय काय घेतलं मम्मी?
त्याच्यात मिरची, कोथिंबीर, लसूण आणि खोबरा.
असं वाटण केलंय मम्मीने, आताच बनवलं. तेव्हा त्याच्यात टाकेल, पहिले मिक्स करून घेते. आता टाकते मम्मी हळद. थोडीशी टाकायची,
थोडी.
थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यावर याच्यात टाकायची मेथी. मेथी घेतले. मेथी मम्मीने कुठून आणली? काल मम्मी पंढरपूरशी आली ना, तिथून मेथी, शापू, अजून काय होता, कोथमीर, कोथमीर, ते सगळं जे भाजीपाला होता ते तिथून पंढरपूरशी घेऊन आले आणि आता इथं बनवते.
पंढरपूर. हम्म. आणि शापू पण मिक्स केले.
शापू का असं पण असतं?
हा, चालतं.
शापू पण मिक्स केले. मी तर कधी खाल्ले नाही. तुम्ही पहिल्यांदाच टाकले का?
नाही, टाकतो कधीतरी जेव्हा
मीच खात नाही, मी खातच नाही, मला माहितच नाही.
पप्पाला आणि मम्मीला खूप.
पप्पा आणि मम्मीला वाटतं, मला नाही जास्त पडत पालेभाज्या. आता मम्मी मिक्स करते. याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एवढी दिसतं टोपाच्या बाहेर आलेली, पण नंतर वाफेवर ठेवले इतकुशी होतं ना, जाम छोट कमी होतं, म्हणून त्याच्यात वाटण टाकायचं.
हो. कमी होईल.
वाटण टाकलं जरा वाढतं तरी. काही जण असं पण बनवतात बिना वाटणाचे, ते एवढी चांगली नसते
वैशाली काकू बनवतो बिना वाटणाची.
ती फिक्की फिक्की जराशी.
हां.
वाटण टाकलं मस्त आणि भाजी पण वाढते त्याच्यात आणि टेस्ट पण मस्त.
हम्म.
आता यान टाकते वाटण, हिरवा वाटण. सगळं टाकणारच का थोडा?
नाही, ठेवतो अर्धा.
फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता तुम्ही, जास्त बनवलं तो चांगलाच राहतो, आता खराब नाही होत. आणि मीठ टाकतोस ना?
हां.
हे सगळ्यांना नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावर वाफेवर ठेवायचं आहे. ताटले लावून शिजत ते काय लगेच शिजते, का टाईम नाही लागत.
पाणी नाही टाकायचं तशीच शिजायचं.
पाणी नाही टाकायचं तसंच. काय हावऱ्या बघा बघा एवढं कशाने टाकलं सांगते कोण हे करत.
बाबा या काय बाबा एक नंबर ऍक्टर आहे हो.
या काय ऍक्टिंग ऍक्टिंग बघ, ऍक्टिंग बघ,
चिनू माहित असेल ना तुम्हाला इन्स्टावर जी पूर्वा, ती त्याचाच तिचाच भाऊस आहे हो.
Over acting.
Over acting, तिची ऍक्टिंग बघली असेलच तुम्ही रील वर, तिचाच भाऊस बघा, तिच्यावरच गेले.
लगेच आवाज काढला.
हा बघा.
गाडी बघ.
कसली कसली आवाज मारतस
अरे बाबा, एवढं काय काय साखर आहे त्याला.
काय काय हा नौटंकी. तर काय आता ढाकून ठेवलेली, यो काढते आणि परत मिक्स करून घेते एकदा मम्मी. तर गाईज मेथीची भाजी इथं शिजत ठेवली आणि मी दुसरी जी पनीरची भाजी आहे, पनीर मसाला, ती मी इथं ठेवले टोप. याच टोपण मी मगाशी तो सगळा फ्राय केला होता, आता मी यानंच ती भाजी करते. तर गाईज इथं मी ठेवलाय हा टोप, त्याच्यामध्ये गोलवाले तिला मी घेतली कॅमेरा जवळ तर लगेच पालात हे टाकलाय. आणि याच्यामध्ये मी टाकला आता शाही जिरा. शाही जिरा माहिती आहे का तुम्हाला? जिरा आणि शाही जिऱ्यामध्ये तुम्हाला फरक समजतो. जर तुम्हाला समजत असेल तर तुम्हाला जेवण होतं. काही करा शाही जिरा काय, शाही जिरा, जिरा आणि जो अजवाईन असतो ना ते एकत्र ठेवलं काही काहींना समजतच नाही की काय आहे त्या. तर हा आहे शाही जिरा जो बारीक असतो थोडासा, आणि जिरा जो नॉर्मल तुम्हाला माहितीच असेल, आणि शाही आपला अजवाईन जो असतो त्याच्यापेक्षा पण बारीक, एवढं एवढंसं असतं, पण तो जेवणात नसतो टाकत, तो असाच खाता, ओवा बोलतो ना त्याला, अजवाईन नाही तर ओवा. आता मी याच्यात टाकतो हा शाही जिरा. याच्यात मी टाकून घेतो आता हे सगळे जे घरातले मसाले आहेत बेसिक ते मसाला, हळद, गरम मसाला, धना पावडर, याला मिक्स करून घ्यायचं आहे नीट. आणि हा मिक्स झाला तर हा जो मी वाटण केलाय, कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण आणि काजू, हे मी याच्यात टाकतो. मिरची पण, हा मिरची.
आता या सगळ्यांना नीट मिक्स करून घ्यायचं. लगेच होते ही भाजी, जास्त टाईम नाही लागत. बरेच इन्स्टावर DM येते की डेली ब्लॉग चालू करा. डेली ब्लॉगमध्ये मी काय टाकू काहीच समजत नाही मला, रेसिपीज टाकायला लागेल. आता उद्या मी जाणार आहे एक ठिकाणी, त्याच्या ब्लॉगसाठी कोलॅबरेशन व्हिडिओ आहे ती इन्स्टावर पण टाकणार. उद्या म्हणजे आज बुधवार आहे, जेव्हा तुम्ही ब्लॉग बघत असाल तेव्हा बुधवार असेल, आज मंगळवार आहे म्हणजे. तर गाईज एकदा परत मम्मीने वाफा घेतली. वाफा येताना तर काय समजत पण नसतं. झाले का?
झाले.
झाले. ते गॅस बंद झाल्यावर तुम्हाला नीट दाखवते नाही की वाफेची मला काहीच समजत नसेल.
थोडीशी
आणि इथं ही जी ग्रेव्ही आहे पनीरची ती घेतली, तेल सुटले, मी सगळं टाकलं आहे.
नंतर.
आता याच्यात मी पाणी टाकून घेते जेवढे आपल्याला ग्रेव्ही पाहिजे, म्हणजे जास्त पातळ पण नाही करायची, जाड जाड करायची. याच्यात ज्याच्यात मी वाटण केलं होतं मिक्सरमध्ये त्यानंच मी पाणी टाकलं आहे आणि तोच पाणी मी टाकते याच्यात. मिक्स करून घ्यायचं आहे नीट. तर गाईज मेथीची भाजी आपली बनवून रेडी झालेली आहे. कशी वाटतं मला सांगा, वाटण टाकून बनवलेली. आणि इथं आपल्या ग्रेव्हीला नीट उकळी आलेली आहे. आता मी याच्यात पनीर टाकतो. तर मी इथं पनीर टाकून घेतलेलं आहे याच्यात. शिजून घ्यायचं. शिजून पनीर काय शिजवायचं असं लास्ट टाकून चालू, पण ते थोडंसं उकळी येऊ दे. आणि याच्यामध्ये ना मी पनीर खिसून पण टाकणार आहे. आता काय मी पनीर घेतले, याच्यात मी खिसून टाकतोय, नाही घातून जमणार नाही, तर खिसल्यावर दाखवतो. त्याने मी पनीर खिसून टाकले, तर मीठ टाकतोय चवीनुसार आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर मी काय टाकतो माहिती, ही एक कस्तुरी मेथी जी मी गॅसवर थोडीशी गरम केली आणि असं चुरा करून घेतले त्याचा, तो मी टाकते याच्यात. याला मिक्स करून घ्यायचं आहे नीट. तर याला नीट वाफ देसर ठेवायचं आहे आपल्याला, आपल्यावर आहे आपल्याला एवढा पाहिजे तर तेवढा ठेवू शकता, आणि जाड करायचं आहे तर आटवू शकता, नाहीतर आधीच पाणी जरा कमी टाकायचं. तर मग आम्हाला थोडीशी पाहिजे ग्रेव्ही, थोडीशी फक्त आटवते मी, नंतर थोडासा वाफ देऊन बंद करते, त्याच मग दाखवतो तुम्हाला. मी याच्यात टाकते 1 चमच फ्रेश क्रीम घेतली मी, ती टाकते आणि मिक्स करून घेतो. याला मिक्स करून घेते मी नीट.
तुमच्या वेळेस जर तुम्हाला टाकायचं असेल टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर गाईज, आपल्या भाज्या रेडी झालेल्या आहेत आणि मी इथे घेतले चपात्या लाटायला. हे गोल गोल मम्मीने करून घेतले नंतर तर मी लाटते एक एक, नंतर दाखवतो तुम्हाला. तर गाईज, ही पनीर मसाल्याची भाजी आपली झाली. कशी झाली सांगा तुम्ही आणि आवडली असेल तर नक्की बनवा. ही मेथीची भाजी जी मम्मीने बनवली ती मी पण रेसिपी बनवली. चपाती मी लाटून घेतल्या, मम्मीने शिजवल्या आणि मी लाटून दिल्या. आणि हा जिरा राईस जरासा घरच्याच तांदळांचा केला असं आहे सांगा. तर रेडी आपला, या जेवायला. हो, झाले माझ्याकडे टाइमपास करायला. त्याला तोंड लपवते.
मी आलो तर
टाइमपास करायला आलाय.
मी आता भेटायला तर आता घरात.
कारण की
मला जायचं तर डेझर्ट खायला, पण आता जात नाही.
आपल्याला उद्या जायचं आहे ना.
प्रमोशन. पैसे किती?
आम्हाला उद्या जायचं आहे कोलॅबरेशन व्हिडिओ करायला.
पैसे?
पैसे सांगायचं नाही, पैसे नसतं सांगायचं.
असं मुळे असं ना, पैसे काय सांगायचं असे.
तर काहीच मी उद्या म्हणजे उद्याच व्लॉग येईल हा आणि उद्या तुम्हाला समजेल. उद्या म्हणजे आता मी व्लॉग टाकेन बुधवारी आणि बुधवारीच आम्ही जाणार संध्याकाळी आणि त्या दिवशी मी दोन व्लॉग टाकेल बुधवारी, कारण की सकाळी जर मी रेसिपी केली तर मी तो व्लॉग पण टाकेल आणि संध्याकाळी मी जाईल तो व्लॉग पण टाकेल.
परवा.
म्हणजे दोन व्लॉग येतील, एकच दिवशी नाही येणार. आज एक टाकलं तर उद्या एक टाकेल. हो, कटाला आलाय.